तुम्हाला खिलारीच पाहिजे का? द्या नोट द्या. द्या एक लक्ष मग. कोणते पास आहे त्यांना?
सामान नोट आहे ना यांची, गडबड नका करू ना, यांची नोट आहे.
त्यांची झाले, त्यांची नोट आहे पहिले हो. चार बैल आहे. ए, असे उभे करा चार बैल, चार बैल इकडे उभे करा, करा असे फिरून, हा, करा ते बी फिरून उभे. ए, फिरून उभे कर.
तुम्ही ती नोट नका घेऊ, पहिले यांचं करून घ्या.
हा बर ठीक आहे, चला बोला बरं इकडं.
या इकडे
बरं एक दोन कमी ऐंशी ला,
दा दा भाऊ इकडे. दोन कमी ऐंशी आणि ते सत्तर बी सांगितले, ते पासष्ट हजारला हे बी. द्या द्या द्या.
सत्तर ला.
थांब रे भाऊ, थोडासा नका ऊस काढून देशील रे.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे ठीक आहे, काय हरकत नाही. पासष्ट हजारला मागताय दादा, सत्तर हजार सांगितलेले, काही हरकत नाही.
हो, सत्तर हजार सांगितले.
ही नोट घे कर.
द्या ना तुम्ही दुसरी नोट.
द्या हो सेठ.
गोरे घ्या हो, तुम्ही गोरे घ्या हो.
एकसठला थाप मारा, चला तुमचं नाव.
वस्तू बघा हो.
सत्तर घेता किती रुपयाला घेता? घेता किती रुपयाला?
अरे सांगितले ना मी पासष्ट जाऊ द्या मारा ना, कुठं होणार आहे व्यवहार?
पासष्ट सत्तर, पाच हजारचा फरक आहे.
हो, पाच हजारचा फरक आहे. आता गरीब लोक आहेत ते बी देऊन टाका.
दोन कमी सत्तर, पासष्ट बोलले आणि एकसष्ट हजार.
एकसठ बोल राहिले, पासष्ट कोण बोललं?
तुम्ही गोरे घ्या हो, तुम्ही गोरे घ्या ना.
चला
साईडला घेते ना, साईडला.
एक शब्द बोलून द्या हो.
हा किंवा नाही, एक मिनिट, हा किंवा नाही, पासष्ट ला हा किंवा नाही सांगा. घेऊ ना.
चला दिले गेले. चला दिले का शेडे?
दिले दिले पासष्ट ला, पासष्ट हजार दिले, यांनी दिले, यांना दिले.
कसा आला व्यवहार? पासष्ट हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. यांनी दिलेले का? नाव काय आपल्याला?
संजय सौदागर, संग्रामपूर.
कुठले राहणार आपण? बरोबर. पासष्ट हजारला व्यवहार केलेला आहे आपण हा.
हो,
बरोबर. हा, खाल्लं कोणी?
शिजवलं कोणी आणि खाल्लं दुसऱ्याने, असं झालं.
दोन ठिकाणी व्यवहार झाला तो.
त्यांची आपण लई रावण्या केल्या, पण त्यांनी नाही घेतले.
बरोबर.
हे दादा ते म्हणे मला पटले, मी घेतो म्हणे. त्यांनी
चला काही टेन्शन नाही.
आपलं काम असं आहे विकी
मोकळ्या मनात नोट दिली, थाप मारलं.
बरोबर.
दादा, आपण शेतकरीला बी मारत नाही आणि आपण बी मरत नाही.
कुठंच गॅरंटी आहे.
आपण बी मारत नाही. आपल्याला परवडले तर आपण देतो.
त्यांना म्हणत होतो आपण, हा त्यांना आपण म्हणत होतो पासष्ट हजारला तुम्ही घेता का, लगेच दुसरी नोट होती पासष्ट हजारची आता, तरी आपण त्यांना एक शब्द विचारलं, ते नाही म्हणले, मग इकडे व्यवहार केला.
बरोबर आहे. दुसरी नोट आली लगेच. बरोबर. एक शब्द विचारला आपण त्यांना. बरोबर आहे. बरोबर. दादा एकदा नाव सांगा आपलं.
संजय सौदागर,
संजय सौदागर.
संजय सौदागर, संग्रामपूर.
बरोबर. संग्रामपूरचे ते.
हो,
बुलढाणा जिल्हा.
पासष्ट हजारला व्यवहार केला. चांगला व्यवहार वाटला यांचा एकदम.
बुलढाणा जिल्हा. हो,
बरोबर.
तुम्ही गोरे सगळ्या
गरीब आहे, समजा
पूर्ण
कामाला चालू आहे बाई,
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे,
बाई माणसाला कोणाला बी धरू द्या, इतक्या गरीब आहे.
पोरांना कोणाला बी सोडू द्या, गॅरंटीचे बैल
फुल गॅरंटी सर एकदम.
हो, लई गॅरंटीचे बैल आहे दोन्ही बी.
बरोबर. मित्रांनो कामाला वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
घ्या, तुमच्या हातानच बांधून द्या त्यांना.
जर ही सारखे दादा.
पन्नास ला भेट.
आमच्या मा तालुक्यात तीन ठिकाणी व्यापार भरतो, नामपूरला भरतो, मालेगावात बी भरतो आणि आम्ही त्या क्षेत्रातले माणसं आहे.
हो बरोबर आहे हो.
सर्व म्हणणं खरं आहे तुमचं. इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट.
मी मी इथं येऊन काय करणार आहेत म्हटलं, तुम्ही म्हणे तुम्ही मी आहे म्हणे, त्याच्यामुळे म्हटलं चला
हॅलो, हा हा आव ना इधर, आव ना यावर, चलो आव इधर.
किलोमीटर आम्ही बैलांच्या आगरमधून
ते म्हणता शेठ तुमच्या डावावर आले, या जोडीचा व्यवहार आहे.
बरोबर. हो
तिकडे मागे घे जरा, मागे कर, जागेवर मागे कर वासर फक्त बस. त्यांचे बैल देऊन त्यांनी वीस हजार केले, तीस सांगितले.
हो, दोन गिरे.
या जोडीला दोन गिऱ्हाईक आहे. दोन मिनिटं थांबिल्या दादा, तेच ना व्यवहारशे. देखा तुम्ही दाता मित्र देखा तवलो थांबिल्या थोडस. या ना पुढे, या ना पुढे, या ना. काय तेच ना व्यवहार चालू शे तवलो. बरं तेच ना चालू शे तवलो, मी दुसरी नोट लिहू शकत नाही.
चला ठीक आहे. करा यांचा व्यवहार करून घ्या पहिले.
नाही बनी गया ना, मारा ना थाप मारा ना, वीस बरोबर आहे ना.
बनी किती गया दहा हजार ना फरक शे अजून.
हा भाऊ दा तुम्ही तर फरक लाई दर्शा.
फक्त तुमचं नाव बस, गिरायक गंज येतीन गंज जातीन त्याला नाही महत्व.
हा
ए विकास, पाणी बाटली आणा आता आहे.
म्हणा गावजवळ बाजार बरस मला व्यापारी तर सांगता तू फक्त गी जाय.
मग पुढला शुक्रवार दोन गिराईक जास्त येतील.
हा बरं आण.
बघा पाहिलं विचारून.
बरं तीस हजार
काहीच नाही.
मी टाका हो.
असं समजा ना एक जोडी मा काही नाही भाऊ, दिदी नाववर
नाही हो, बरोबर आहे हो, बरोबर आहे. मग
म्हणा हे काही नाही राहणार तो.
दिदी भाऊ, काहीच नाही काहीच नाही.
आमने अपेक्षा ना बाहेर मी.
जाऊ द्या ऑटो काय चला हो.
नाही म्हणा हे काही नाही राहणार.
गावाने.
त्या तुम्हाला समोर पंच्याहत्तर जोडी दिली आणि आहे तीस आणि वीस पन्नास ले मग आम्हाला ठीक आहे पंचवीस
इनामा इनामा फरक शे.
मग
हजार फरक पडेस का? अरे मी शे ना गिरेक जसं होणं ना जसं होणं तसं
रसकस कथा शे.
फोन होत ना आम्ही तुमले दोन टाइम फोन लाय आम्ही.
आमना मोबाईल तो उघडा का तुमना व्हिडिओ ना लिस्ट लिस्ट आहेत आमना.
हा तिथून फोन लाया <laughs> आमना एवढा एवढा
फॉलो पण करतात.
मग मना बाचा आता येडा होई काय व्हिडिओ पाहिजे
पोर्या म्हणजे तो त्यांना पेपर होता, पेपर पेपर होता त्यांना शाळा ना, नाही तर तो बी येणार होता.
तो त्याला राजीनामा देईन आमना सोबत यार.
असून ते म्हणता आमचा भाषा लईच म्हणजे तुमचा आशिक झालेला आहे
हा
बरोबर बरोबर.
पाहून पाहून. ठीक आहे काही नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, नाही तर नाहीला औषध ठेप्यावर मागितल्यावर वापस.
वापस नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तीस आणि वीस फरक किती आहे सर्वांना माहिती आहे.
भरपूर आहे व्यवहार.
आणि सर्वांना माहिती आहे यावर कुठे होणार आहे.
काही नाही काही नाही
सर्वांना कळून चुकलेलं आहे.
बरोबर.
नाही हो नाही,
थोडं जवळ तुम्ही या, थोडे मी येस.
नाही काही नाही काही जवळ यावाला कामच नाही.
या पुढे या.
बयान उंची आम्हीच बयान लांबून
अरे मंडप टाकेल शे दादा, मंडप हो. बघा मंडप टाकलेला आहे उन्हामुळं आणि या जोडीचा व्यवहार आहे.
मंडप टाकलेला आहे. बरोबर
जोडी बी मापात आहे खूप काही मोठी जोडी नाही करा जाऊ नका
मोठी ना मग
काही काम नाही ना दादा.
ना मोठी पुढल्या हप्ताले पाहत ना ते.
आमना बापना शोकमुळे पहिलं गिरायलो मी, नाही तर काहीच नाही झाला.
हा नाही तर बैलच ना काम नाही शे.
<laughs> तीन ट्रॅक्टर हे सगळे.
आ त्या जर आता काय देतात त्या
बरोबर
माझा का आहे?
हा?
व्यवहारामध्ये थोडासा फरक आहे फक्त.
माझा पेपरले जायले ना.
बरोबर
वीस सर्वांना कळून चुकलेला आहे कुठे व्यवहार होणार विकी दादा.
बरोबर बरोबर. खरी बात आहे.
हा तुमचं नाव काय?
करा.
निवृत्ती हिरे,
पूर्ण नाव?
निवृत्ती हिरे.
निवृत्ती निंबा हिरे,
निवृत्ती निंबा हिरे, मालेगाव.
मालेगाव आगार आगार.
एक जोडी आता पंच्याहत्तर ला दिली, दुसरी जोडी बी तिकडे चाललेली आहे.
हो,
त्यांचे बैल देऊन त्यांनी वीस सांगितले, आपण तीस सांगितले.
बरोबर.
सर्वांना कळून चुकणार आहे व्यवहार कुठं होणार आहे.
कुठं होणार आहे?
थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार आहे, नाही तर नाहीला औषध
अजिबात नाही.
नाही
अहो मालेगाववरून एवढा जवळ आलो, अजून किती जवळ यायचं? विचारत विचारत येतोच का?
काय जाय
मग तुमले तेवढं जवळ येईल आहे नो. मी ना थकी गो आते
मग नाही काय नाही केलं तुम्ही चालू.
बॉटल द्या.
जाय काय बोला पुढं. तेच ना गोरा शेत गोरा देखतेस ना डावा.